आता जिकडे तिकडे तुम्हाला चिऱ्याच्या वगैरे तुळशी बघायला भेटतील वेगवेगळ्या, पण ही खरी पहिली जुन्यातली तुळस आहे मातीची. बघा तुम्ही, मस्तपैकी बांधलेली आहे ताजी ताजी. तर पहिल्या अशा तुळशी बांधल्या जायच्या, पण आता काय तुळशी बांधल्या जात नाही. बांधलेल्या तुळशींना फक्त कलर काढला जातो. तर ही खरी कोकणातली खरी जुनी तुळस आहे. इकडे आता नमस्कार मंडळी, नमस्कार. कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या कोकणवारीसोबत मी अमोल तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, यावर्षीचा दिवाळीचा सण कसा गेलाय, काय गेलाय, काय सांगू तुम्हाला. अव दिवाळी झाली, अंघोळ झाली आणि दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं आणि त्या दिवशी संध्याकाळी या सोसाट्याचा वारा सुटला आणि पावसाच्या जलधारा आल्या. आणि असा काय पाऊस सुरू झाला तर 10-12 दिवस जायचं काही नावच नाही. शेतीची पुरी धुलधान करून टाकलेली आहे. मल्यात गेलो ना तर बघण्यासारखं शेत नाही आहे. तर अशी परिस्थिती सगळी यावर्षी पावसाने करून सोडलेली आहे. तर मंडळी, दिवाळी वगैरे झाली आणि एकादशी, कार्तिकी एकादशीला दरवर्षी आमच्याकडे तुळशीची लग्न लावली जातात. पण यावर्षी या पावसानं सगळी वाट लावला आणि त्याच्यामुळे आमची तुळशीची लग्न पुढे ढकलली गेली. तर भटजी काका म्हणाले, आमचे शेखर काका गावचे भटजी म्हणाले, तुमची लग्न आपण जरा पुढं लावूया. म्हणून आज आहे त्रिपुरा पौर्णिमा. तर आज भटजी काका येणार आहेत लग्न लावायला. तर आपली नवरीबाई तुळशीताई तयार झालेली आहे. तर तुम्हाला दाखवतो तिला आम्ही कशी तयार केलेली आहे. चला, आणि थोडंसं आपल्या अंगणाचा पण काया पालट केलेला आहे, कारण दरवर्षी मातीचं अंगण असायचं, पण यावर्षी आपण घरच्यांनी मनावर घेतलं आणि माझी काही तयारी नव्हतीच, कारण जुनं ते सोनं खरं, पण कष्ट करायला पडतील म्हणून म्हणाले फाडी लावून टाकूया. सगळी फाडी लावून टाकला नाही आहे, पण पावसात बुलबुलीत पण झाली, त्याच्यामुळं त्याचे पडायचं पण लई भीती हो. तुम्ही लावणार असाल तर विचार करून लावा. आम्ही लावलेली आहे, बघू पुढच्या वर्षी कसं होतं आहे आणि काय. तर चला जाऊया आणि तुळस कशी तयार झालेली आहे ते तुम्हाला दाखवतो. चला तर मंडळी, इकडे आपलं अंगण बघताय तुम्ही, सुंदर अशी इकडे आपण चिरेबंदी केलेलं आहे अंगण.
तयारी आहे.
आणि आजच पहिलं सारवण याच्यावरती दिलेलं आहे सकाळी सकाळी. तुम्ही बघू शकता, सुंदर असं सारवण झालेलं आहे याच्यावरती देव. आणि आपली इकडे तुळस, सुंदर अशी तुळस, रंग काढलेला आपण. 2 दिवस त्या रंग काढायचं काम चालू होतं, पण पावसान सगळी वाट लावला आणि त्याच्यामुळं काल परवा आम्ही रंग काढलेला आहे मस्तपैकी. तर तुम्हाला दाखवतो आमची तुळस कशी तयार झाली आहे.
तर मंडळी, सुंदर असं अंगण सारवण झालेलं आहे सकाळीच. आणि इकडे आपली तुळस बघता, सुंदर असा रंग काढलेला आहे. आणि सगळी काकीन सर्व रांगोळी वगैरे काढलं नाही. आणि इकडे आपली नवरा नवरी बघा, हा नवरा आहे, ही नवरी आहे. आणि चिंचा आवळे पण ठेवलेले आहेत मस्तपैकी. हे बघा, चिंचा आवळे ठेवलेले आहेत. तर आता भटजी काका येतील थोड्या वेळात आणि मग इकडे लग्न पार सोहळा पार पडणार आहे. तो मी तुम्हाला दाखवणार आहे थोडक्यातच. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग दाखवतो तुम्हाला कसा लग्न सोहळा असतो. तर मंडळी, अशी सगळी तयारी झालेली आहे लग्नाची. आणि दिवसाची आमच्याकडे लग्न असतात, त्याच्यामुळे माणसं वगैरे काही जास्त नसतात, घरातली असतात, आजूबाजूची एवढीच मजा. कारण दिवसाचं कसं आता कापणीचा पण सीझन आहे, जो तो कसा शेतात जातो, त्याच्यामुळे माणसं वगैरे नसतात. आणि रात्रीची लग्न जिकडे असतात ना तिकडे खरी मजा असते. पण ही आमच्याकडे दरवर्षीची परंपरा आहे दिवसाच्या लग्नाची, कार्तिकी एकादशीची. पण यंदा ती आम्हाला त्रिपुरा पौर्णिमेला लावावी लागतात आहे, कारण याला जबाबदार कोण, तर हा पाऊस. पावसानं सगळी वाट लावला ना हो, त्याच्यामुळे हे यंदा लग्न पुढं गेलेली आहेत. तुळशीचं लग्नाला वेल लागलेला आहे. तर आता आम्ही बघतो आहे भटजी काकाची वाट. बघूया कधी येत आहेत भटजी काका. त्यांचं आमंत्रण दिलेलं आहे वाडीत. तर एक एक लग्न लावीत लावीत पुढे येतील, मग आपल्याकडं पण येतील आणि मग इथला लग्न सोहळा पार पडेल. लग्न झालं की आपल्याला लगेच जायचं आहे मल्यात, कारण बांधायचं आहे. आधीच फुगलेलं आहे, आणखीन तर फुगवाय नको, म्हणून मल्यात जाऊन थोडंसं बांधायचं पण आहे. तर वाट बघतोय भटजी काकाची. तोपर्यंत आपण एक मस्तपैकी ताशाचा सुवारा घेऊया. ताशे तर आणलेले नाही आहेत, पण आपल्याकडे ताशेवाला आहे. कसं तर असं बघा, ट्रक ढुंबारा टुंबारा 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 ढुम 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 ट ढुम ट ढुम ट ढुम टंग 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 ढुम ट ढुम ट ढुम ट ढुम ट ढुम ढुम ट ट ट ढुम टम ढम टम टम ढम ट ट ट ढम टम ट्रक ढम ट ट ट ढम टम ढम ट ढम ट ढम ट ट्रक ढम. तर असं ताशे आमच्याकडे आहेत हो. तर तसं वाजवून झालेलं आहे. भटजी काका येतील, बघूया आपण. वाट बघते इकडे आई कपडे काढते, कारण ऊन चांगलं पडतंय, त्याच्यामुळे कपडे पण चांगलं सुकतात आहे. तर भटजी काका आलं की इकडं आपण लग्न लावायचं आहे तुळशीचं, कारण तुळशीचं लग्न झाल्याशिवाय पुढच्या लग्नी होत नाही, तुम्हाला पण माहिती आहे ना. तर हे बघूया भटजी काका कधी येतात आणि कधी लग्न लावून जातात आहे. तर प्रेझेंट पण आम्ही आणलेलं आहे द्यायला नवीनच. मग ऐकताव काय दाखवतो, थांबा तुम्हाला. काय बघा, अहो TV आणलेली आहे नवरा नवरीला द्यायला. मग TV शेवटी प्रेझेंट आणलेला आहे आम्ही, स्मार्ट TV बघा LGचा. आई प्रेझेंट द्यायला नको काहीतरी, मग प्रेझेंट पण आणलेला आहे. होय चल लवकर तयारी कर, तिकडं आलं नाही ते काय करतेच काय.
रात्री म्हणा तुम्ही जाग्यावर असाल काय?
ते डोळे ते तात्या उठते. हा, डोळे मिटतील तुमचे.
पाणी आण.
रात्री तुमचे डोळे मिटणार.
ए कुसुम, पाणी आण ग तांब्यात ना.
तर मंडळी भटजी काका आलेले आहेत आणि यावर्षी इकडं मंडळी भरपूर आलेली आहे, कारण सुट्टी आलेली आहे नेमकी. हा,
आज घेतली नाही तर खरी काल घेणार होतो. म्हटलं आज शाळेत सुट्टी आहे ना.
हे चप्पल कुणी दे. सावधान
आली ही शुभकारिणी मधुवती, आनंद चोहीकडे, वाद्ये मंगल वाजती बरसती, स्नेहामृताचे सडे, हे येथे गणगोत सर्व जमले, द्या शुभाशीर्वचा नांदा सौख्य भले कृतार्थ बनवा, कुर्यात् सदा मंगलम शुभ.
शुभंगल सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा, घेऊनिया वागरा, गृहयोग ते मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते जरा दृष्टान दृष्ट वधूवरान करता, दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे, कुर्या सदा
कुर्यात् सदा मंगलम शुभंगल सावधान.
मुहूर्त सावधान. यावद्वीचे रंगान भवति सुरनदी जाह्नवी पुनतो या यावच्चाकाशमार्गे तपतिकरो भास्करो लोकपालः, यावत् भद्रे स्फटिकमर्षिला वर्तते मेरुशृङ्गे तावत् त्वं पुत्र पौत्रीं स्वजन परिषतो जीवशम्भु प्रसादा सुमूर्त सावधान.
सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेन्द्रियुगं
समर सावधान.
त्या पुसक्या द्या.
कुसुम देवाट.
काय काय म्हणतो
आजीकडनं पिशवी घे आणि सगळ्यांकडे लाया चुरमुर सगळं भेटणार आहे, घेऊन जा.
पोळे पोहे खायचे.
हा घ्या घ्या, याला देस दे अजून.
जा पिशवी घेऊन ये, जा पिशवी घेऊन ये जा घराशी लावून.
चल दे मला दे.
दे दोन दाणे दे आपले.
आता आमच्याकडचं लग्न झालेलं आहे. आता आमच्या शेजारी चाललेलं आहे लग्न लावायला. 4-5 घरातली लग्न लावूया आणि मग जाऊया शेतात. तर आज शाळेला सुट्टी, त्याच्यामुळे वाडीतली भरपूर पोरं आहेत लग्न लावायला यावर्षी. चला आता जाऊया आपण शेजाऱ्यांकडे, मटकरांकडे.
सुमूर्त
सावधान
रामेत्रम लकटा पोण निवळे मोडोनिया टाकिले पुष्पांचे वर्षावदेव करती त्रैलोक्य आनंदले सीता ये उनिमाळ घालित असे सर्वस्व दे अर्पिले जावई रघुराजया वधुवरा कुर्यात सदा
सदा मंगलम शुभंगल सावधान
होती आजवरी पराश्रित परी आता पराश्रया ओ ई सुवधू करो पतिगृही सर्वांवरी प्रेमया प्रेमाने पतीची सुवर्तन करो सद्भाव जोडो बला श्रद्धेने तुझ्या घडो प्रभू असे सर्वेश्वरा मंगला शुभमंगल
सावधान.
सावधान. यन्मंगलं महेंद्रस्य प्राप्ते देव समागमे ऋषिभिस्तूयमानस्य तत्ते भूतमंगलं सुमुहूर्त सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते त्वं स्मरामि सुमुहूर्त
हे वाजव ताशावाले, हे ताशावाले वाजवा.
माझ्या नाही सुनीता मला.
करवले आली.
आता जिकडे तिकडे तुम्हाला चिऱ्याच्या वगैरे तुळशी बघायला भेटतील वेगवेगळ्या, पण ही खरी पहिली जुन्यातली तुळस आहे मातीची. बघा तुम्ही मस्तपैकी बांधलेली आहे ताजी ताजी. तर पहिल्या अशा तुळशी बांधल्या जायच्या, पण आता काही तुळशी बांधल्या जात नाही. बांधलेल्या तुळशींना फक्त कलर काढला जातो. तर ही खरी कोकणातली खरी जुनी तुळस आहे. आणि इकडे आता आपण पुढच्या घरात आलेलो आहे आणि इकडे आपली वाडीतली सगळी मंडळी आहेत.
आणि हे बारवाले आहेत, त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे बाराचं, सगळीकडे वाजवणार ना, होय ना? हां. आणि हे तुमचं काय आहे ताशेवाले, भांडी कुठे आहेत तुमची? अरे राहणं जावा, पैसे देणार नाही आम्ही.
देवदास घ्यायचे
होय.
द्यायची मला ना माहिती.
काय द्यायचे? वाजवीत नाही तुम्ही काय, मग काय देणार आम्ही पैसे तुम्हाला?
सुजल काकांना मी काल बघितलं, माझी बिडी वामा वाजवलेला पण ती.
बार बार नाही, भांडी ताशे आणा.
गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा, अंतःपटा ते धरा, दृष्टान दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी, वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम.
शुभमंगल सावधान,
सावधान. आली ही शुभकारिणी मधुगती, आनंद सोहीकडे वाद्ये मंगल वाजती बरसती, स्नेहामृताचे सडे हे येथे गणगोत सर्व जमले, द्याया शुभाशीर्वचा नांदा सौख्य भरे कृतार्थ बनवा, कुर्यात् सदा मंगलम.
शुभमंगल सावधान.
सावधान. यन्मंगलं महेन्द्रस्य प्राप्ते देव समागमे ऋषिभिस्तूयमानस्य तत्ते भवतु मंगलं सुमुहूर्त सावधान.
अरे अण्णा धर
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तन्ध्रुगौ स्मरामि सुमुहूर्त.
तो सावधान. तर मंडळी अशा पद्धतीने आमच्याकडे तुळशी विवाह असतात. दिवसाचे असल्यामुळे जास्त काय माणसं वगैरे नसतात. तर आपल्या इथला झाला तुळशी विवाह, त्यानंतर शेजाऱ्यांच्या 2-3 घरामध्ये गेलो आणि आता घरी आलो आहे, कारण आपल्याला जायचं शेतात जायचं, शेतीची पण कामं सुरू आहेत. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका. चला बाय.